घर विकणे आहे. कोपरगाव शहरालगत सुसज्ज ठिकाणी सुस्थितीत असलेले राहते घर विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी पंचावन्न शून्य पाच. नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात हॉटेल संस्कृती समोर ट्रॅक्टर ट्रॉली व शिटर रिक्षाचा भीषण अपघात होऊन एक जण ठार तर दोन ते तीन जण गंभीर जखमी झाले आहे. सदर अपघात शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडलाय. नादुरुस्त असल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रेलरला मागून येणारी शिटर रिक्षा धडकल्यानं सदर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समजते. या अपघातात वाल्मिक नाना घनगाव वय साठ वर्ष राहणार पिंपळस तालुका निफाड हे मयत झाले असून त्यांचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. तर सलीम रज्जाक सय्यद वय बत्तीस वर्ष राहणार येसगाव हे गंभीर जखमी झाले आहेत व इतर जखमींना खासगी रु हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वलवे हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj science Gautam and Sanjeevani commerce college Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.